नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल आणि पूर्ण शरीर डिटॉक्स करायचे असेल तर तुम्ही बरेच प्रकार ट्राय करत असाल. या व्हिडिओमध्ये मी सहा विविध प्रकारच्या ड्रिंक्सची माहिती सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला वजन कमी करायला तसेच शरीर आणि लिव्हर डिटॉक्स व्हायला मदत मिळेल. तुम्ही जर वजन कमी करण्यासाठी व्यायाम आणि डाएट करत असाल आणि अपेक्षित परिणाम मिळत नसेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ड्रिंक्सपैकी कोणतेही एक ड्रिंक सकाळी रिकाम्या पोटी घेतले तर ते तुमचे फॅट बर्निंग सुपरफास्ट पद्धतीने करू शकते. चला तर जाणून घेऊयात सहा नॅचरल मॅजिक ड्रिंक्स जे चरबी विरघळवून तुमचं वजन झपाट्याने कमी करू शकतात. कोमट मध आणि लिंबू पाणी. मित्रांनो, लिंबू पाणी हे वजन कमी करण्यासाठी सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. रोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात अर्धे लिंबू पिळून सोबत दोन चमचे मध टाकून व्यवस्थित हलवून उपाशी पोटी पिल्यामुळे शरीरात अतिरिक्त वाढलेले फॅट खूप लवकर कमी होतात. कोमट पाण्यात मध आणि लिंबू पिल्याने बरेच फायदे होतात, जसे की शरीर डिटॉक्स व्हायला मदत होते, चरबी वेगाने कमी होते आणि चयापचय म्हणजेच मेटॅबॉलिझम सुधारते. एवढंच नाही तर लिंबू हा व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत असल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि त्यामुळे ऋतुबदलामुळे होणारे किरकोळ आजार अजिबात होत नाहीत. शिवाय शरीर नेहमी हायड्रेटेड राहते, ज्यामुळे त्वचा आणि केस व्यवस्थित राहतात. तसेच या उपायामुळे लिव्हरसुद्धा अतिशय हेल्दी राहते. जिरे आणि मेथीचे पाणी. जर तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची असेल तर जिरे आणि मेथीचे पाणी हा एक चांगला उपाय आहे. मित्रांनो, एक चमचा जिरे आणि एक चमचा मेथी रोज रात्री एक ग्लासभर पाण्यात भिजवायचे आणि सकाळी गाळून प्यायचे. याच्यामुळे खूप चांगला फायदा होतो. हे मिश्रण तुमच्या शरीराला डिटॉक्स करून अतिरिक्त वाढलेले फॅट कमी करायला खूप मदत करतात. शिवाय याच्यामुळे पचनसंस्था सुधारते, इन्सुलिन व्यवस्थित ठेवायला मदत होते आणि हाडे आणि सांधे मजबूत राहतात. अद्रक आणि हळदीचे पाणी. मित्रांनो, हळद आणि अद्रक हे शरीरातील चरबी कमी करणारे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे सुपरफूड्स आहेत. रोज सकाळी एक ग्लासभर पाण्यात एक इंच अद्रक बारीक करून आणि पाव चमचा हळद टाकून हे पाणी पाच मिनिट उकळायचे आणि कोमट झाल्यानंतर गाळून प्यायचे आहे. जर तुम्हाला अजून चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर हे मिश्रण कोमट झाल्यावर त्यामध्ये अर्धे लिंबू पिळून त्यात एक चमचा मध टाकल्यावर खूप चांगला फायदा होतो. सकाळी हा काढा पिल्याने शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते, रक्तवाहिन्यातील फॅट कमी होतात, लिव्हर डिटॉक्स होते, पोट व्यवस्थित साफ होते आणि पचन सुधारते. तसेच वात, पित्त आणि कफ हे सर्व घटक संतुलित राहतात.
तृणांकुर म्हणजेच गव्हाच्या गवताचा रस. मंडळी, जर तुम्हाला तुमचे शरीर अगदी मुळापासून डिटॉक्स करून वजन कमी करायचे असेल तर तृणांकुराचा म्हणजेच गव्हाच्या गवताचा रस प्यायचा. मित्रांनो, तृणांकुराचा रस दुकानात विकत मिळतो, तो रस तुम्ही वापरू शकता किंवा घरीच गहू पेरून ते उगवून आल्यानंतर सातव्या दिवशी उगवलेली रोपे कापून त्याचा रस काढून पिल्याने खूप फायदा होतो. जर रस पिणे शक्य नसेल तर तृणांकुराची पावडर विकत मिळते, ती कोमट पाण्यात टाकून पिल्याने फायदा होतो. तृणांकुराच्या वापरामुळे शरीर आतून बाहेरून डिटॉक्स होते, पचन सुधारते, वजन कमी होते आणि रक्तशुद्धीसुद्धा होते. कोमट पाणी आणि मध. मित्रांनो, जर तुम्हाला नैसर्गिकरित्या वजन कमी करायचे असेल तर कोमट पाणी आणि मध ही एक सोपी आणि प्रभावी ट्रिक आहे. मित्रांनो, रोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा शुद्ध मध मिसळा आणि रिकाम्या पोटी प्या. हे ड्रिंक शरीराला हलके आणि ताजेतवाने ठेवते. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उकळलेल्या किंवा एकदम गरम पाण्यात मध टाकून पिऊ नये, त्याचा शरीरावर विषासारखा प्रभाव पडतो. मध हा नेहमी कोमट पाण्यात टाकून प्यावा, तेव्हाच त्याचा शरीरावर खूप चांगला प्रभाव पडतो. कोमट पाण्यात मध टाकून पिल्याने पचन सुधारते, शरीर नेहमी हायड्रेट राहते आणि वजन आणि चरबी कमी होते आणि आलेला थकवा लगेच कमी होतो. Apple cider vinegar. मित्रांनो, जर तुम्ही वेगाने वजन कमी करू इच्छित असाल तर ॲपल सायडर व्हिनेगार हा एक पॉवरफुल पर्याय आहे. रोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगार टाकून व्यवस्थित मिसळून प्यावे. पण लक्षात ठेवा, ॲपल सायडर व्हिनेगार हे नेहमी पाणी मिसळूनच प्यायला पाहिजे, कारण ॲपल सायडर व्हिनेगार ॲसिडिक असल्याने दातांना नुकसान होऊ शकते. मित्रांनो, ॲपल सायडर व्हिनेगार पिणे खूप फायदेशीर आहे. याच्या नियमित वापराने जास्त असलेले फॅट्स खूप लवकर कमी होतात, पचन सुधारते, पोट व्यवस्थित साफ व्हायला मदत होते आणि इम्युनिटी सुधारते. तर मित्रांनो, हे सहा नॅचरल ड्रिंक्स तुमचं वजन कमी करून तुमचं शरीर ॲक्टिव्ह आणि फिट ठेवतील. मात्र हा उपाय दीर्घकाळ केल्यानंतरच चांगला फायदा मिळू शकतो. केवळ दोन ते तीन आठवडे घेतल्याने याचा म्हणावा तेवढा फरक दिसणार नाही. यासाठी कमीत कमी दोन ते तीन महिने या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय केले पाहिजेत आणि सोबत व्यायाम आणि हेल्दी लाईफस्टाईल स्वीकारली पाहिजे. तर मंडळी, तुम्ही यापैकी कोणतं ड्रिंक रोज सकाळी घेणार हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.